नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये टोमॅटो बाजारभाव गेल्या काही दिवसापासून प्रचंड वाढ झालेली आहे. आजचा टोमॅटो बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला सर्वाधिक बाजारभाव जो आहे पनवेल असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणी चांगला टोमॅटो मार्केट रेट मिळत आहे. पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत सरासरी किलोचा बाजारभाव आहे. चला तर आज सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे चंद्रपूर मार्केट. चंद्रपूर मार्केटमध्ये पाचशे पंच्याऐंशी क्विंटल अवकल्ले एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये आलेला आहे. सरासरी दर चंद्रपूरमध्ये दहा ते बावीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर मार्केट तीनशे क्विंटल अवकल्ले एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये दहा ते बावीस रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर संगमनेर पंधराशे क्विंटल अवकल्ले पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेरमध्ये आहे. सरासरी दर संगमनेरमध्ये पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पनवेल सहाशे ऐंशी क्विंटल अवकल्ले तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये सहाशे ऐंशी क्विंटल आहे. नागपूर सहाशे क्विंटल एवढी मोठी आवक आलेली आहे. अडीच हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये पंचवीस ते पस्तीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर चर्चा करूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा. नागपूर अडीच हजार, चंद्र चांदवड सव्वीसशे रुपये, वडगावपेठ पंचवीसशे रुपये, वाई दोन हजार, मंगळवेढा चौतीसशे, बारामती जवळची दोन हजार, पनवेल चार हजार, सोलापूर तेवीसशे, जळगाव पंचवीसशे, नागपूर पस्तीसशे, कोल्हापूर बावीसशे, छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे, चंद्रपूर गंजवड सोळाशे, राहुरी एक हजार, संगमनेर दोन हजार, श्रीरामपूर हजार, राहता तीन हजार, कळमेश्वर दोन हजार, अकलूज अडीच हजार, पुणे पिंपरी दोन हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे.